ते एक इकडे इथं बघा, इथं बघा, इथं बघा. कसा? अरे इकडे बघ.
हाय हॅलो नमस्कार, मी कोमल, आपल्या चॅनल आरुद्रास व्लॉगमध्ये तुमचं सर्वांचे मनापासून स्वागत आहे.
इकडे बघा पिल्लू. ए कुठे चाललाय तुम्ही?
मागच्या व्हिडिओमध्ये आम्ही यात्रेचा दिवस कसा घालवला हे तुम्ही पाहिलेच असेल.
अरे कुठे चाललाय?
हा व्हिडिओ तिथून पुढेच कंटिन्यू केलेला आहे.
पाळण्यात बसायला. कुठे चाललास तू?
आता संध्याकाळचे सहा वाजलेले आहेत आणि आता आम्ही चाललो आहोत यात्रेत फिरण्यासाठी.
पाळण्यात बसणार? कुठल्या कुठल्या पाळण्यात बसणार आहे? कसल्या कसल्या पाळण्यात?
इथे पाहू शकता आरुद्र आणि अधिरा किती छान असे तयार झालेले आहेत.
जुम्पिंग जपांग आणि आणि कसलं पाळणा आहे ग? होय, गोल गोल कसं फिरतो? हा
या दोघींना यात्रेत आलेल्या मोठ्या पाळण्यात बसायचे आहे, तेच या दोघी बोलत आहेत.
बघू, उभा राहा बघू, तुम्ही कसं दिसतंय बघूया. उभा राहा, उभी राहा, ए उभी राहा, उभी राहा. हा हा, ग किती क्यूट ओढण्या कुठं तुमच्या. ओहो किती छान दिसत दोन पर्या. आहा गो हेअरस्टाईल किती छान. डोळ्याचा मेकअप पण केला बघू तुझ्या, बघू पहिला. ग क्यूट क्यूट. चला जाऊया आता, चला
चला तर मग आता आम्ही तुम्हाला थेट भेटतो यात्रेच्या बाजारामध्येच.
चला. होय
आता आम्ही पोहोचलो आहोत जिथे पाळणे बसलेले आहे तिथे, आणि आम्ही पोहोचेपर्यंत अंधार पडलेला आहे, त्यामुळे सगळीकडे लाइटिंग लाइटिंग दिसत आहे.
ए यारो पिलो,
तर आधी आम्ही या दोघींना लहान लहान पाळण्यांमध्ये बसून घेणार आहोत. लहान मुलांसाठी भरपूर असे पाळणे इथे आले होते.
चला रू.
इथे पाहू शकता या दोघी ट्रेनमध्ये बसलेले आहेत आणि किती छान अशी यांची छोटीशी अशी ट्रेन आहे.
twenty-nine and I find myself wondering what did happen to the last ten. I ran away with my life, fast forward, never turn back again. It's kind of funny that the more we pass time, the more we need to set them rewind. And nineteen was the year I had to leave you, but now I'm seeing all the signs.
ट्रेनमध्ये बसून झाल्यानंतर या दोघी आल्या जम्पिंग जपांगमध्ये. तर बघा इथे कशा उड्या मारत आहेत या दोघी. अधिरा तर तिच्या मम्मीचा हात धरूनच उड्या मारत आहे. आणि ते आरुद्र पाहू शकता. शेवटी आरुद्राने हात धरून उड्या मारायला सुरुवात केली.
हा.
जम्पिंग जपांगमध्ये बसून झाल्यानंतर त्या दोघी बसल्या हेलिकॉप्टरमध्ये. लहान मुलांची किती छान आणि मस्त अशी खेळणी असतात ना.
काय?
या दोघींना लहान लहान पाळण्यात बसून झाल्यानंतर आम्ही आलो मोठ्या अशा पाळण्यात बसण्यासाठी.
हो.
एवढा मोठा पाळणा पहिल्यांदाच आमच्या गावामध्ये आला होता. या पाळण्याचे उद्घाटन आजच झालेले आहे आणि पाहू शकता या पाळण्यात बसण्यासाठी किती भरपूर अशी गर्दी झालेली आहे. गर्दी इतकी होती की इथे तिकीट काढायला खूप वेळ लागणार होता, म्हणून आम्ही माघारी जायचे ठरवले.
ऐशा.
पण या दोघी लहान पोरी काय ऐकणार तर, त्यामुळे आम्हाला लाईनीमध्ये उभारावे लागले. शेवटी तासभर लाईनमध्ये उभा राहिल्यानंतर आमचा नंबर आला आणि फायनली आम्ही पाळण्यामध्ये बसलो.
साडे होय. बंद होते. आज गर्दी असणार उलट.
आणि पाहू शकता वरून किती छान असे गाव दिसत आहे.
A dozen, the other eleven give something from nothing. Life lessons come one in a dozen.
घरला.
The other eleven give something from nothing. Life lessons come one in a dozen. The other eleven give something from nothing.
इकडे पिराचे मंदिर आहे, इथे लाइटिंग केलेले तुम्हाला दिसत असेल. तिथे आम्ही थोड्या वेळानंतर जाणार आहोत.
आदिरा. होय. ए आदिरा, ए ए पिल्लू, कसं दिसतंय? आरू.
या एवढ्या मोठ्या पाळण्यामध्ये आरुद्रा पहिल्यांदाच बसलेली आहे. आणि इकडे पाहू शकता इकडे समोरच कुस्त्या सुरू आहेत, तिथे खूप गर्दी जमलेली आहे.
ते एक इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ.
तर ते तुम्ही पाहिलेच असेल आदिराला मोबाईलची किती काळजी आहे.
ए वरड.
तर फायनली आमचा पाळणा फिरायला सुरुवात झालेली आहे.
कसं कसं कसं?
आरुद्रा पहिल्यांदा एवढ्या मोठ्या पाळण्यात बसली, पण तिला जराही भीती वाटली नाही. पाळण्यातून उतरल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि आता रात्रीचे नऊ वाजले होते. आम्ही चालत चालत वरती पिराच्या मंदिराकडे आलो.
दारात कशी घालत
मंदिरामध्ये खूप गर्दी झाली होती. गावातील सर्वजण दर्शनासाठी इथे आले होते. तर पाहू शकता बाहेरून मंदिर किती छान असं सजवलेलं आहे आणि लोकांना बसण्यासाठी छोटासा असा मंडपही घातलेला आहे. आम्ही दर्शन घेऊन थोडा वेळ इथे थांबलो. दर्शन घेऊन झाल्यानंतर आम्ही आलो बाजारामध्ये. बाजारामध्येही भरपूर अशी गर्दी होती आणि खेळण्याचीही दुकाने भरपूर बसली होती. आम्ही इथे येऊन थोडाफार फरसाणा घेतला आणि आरुद्रा व आदिरासाठी भरपूर अशी खरेदी केली. त्या दोघी खूप दंगा करतात, त्यासाठी आम्ही त्या दोघींना आरुद्राच्या बाबांकडे पाळण्यापाशीच ठेवून आलो होतो. तर पाहू शकता किती भरपूर अशी दुकाने भरलेली आहेत आणि किती छान छान अशा वस्तू आहेत. यानंतर आम्ही आईस्क्रीम खाल्ले आणि घरी निघून गेलो. तर तुम्हाला आमच्या यात्रेची सिरीज आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटू लवकरच एक नवीन व्हिडिओ घेऊन. धन्यवाद.